हा नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
बद्रीनाथ दामोदर घुले, गाव आपलं खापरखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बस, जे हातामध्ये औषधी दिसत आहे ही औषधी धन्वंतरी कंपनीची आहे.
हो.
ही तुम्ही किती दिवसापूर्वी आपली मिरची पिकावर वापरलं होतं?
आता भाऊ ही मिरची बघा आपली, ही 18 डिसेंबरची लागवड आहे आपली.
बर.
आणि आज तारीख आहे 2 फेब्रुवारी.
बर.
म्हणजे आता साधारण आपल्या याला 40 ते 42 दिवस झाले समजा.
बर बर बर.
40-42 दिवस, 50 दिवसाची मिरची आहे.
बर.
आपली मिरची पूर्ण प्रकारे गेली होती.
बर.
म्हणजे आता अशी परिस्थिती आली होती आपल्यावर की आता ही उपटून टाकायची होती.
बर.
आणि हे बघा इकडं वांग्याचा प्लॉट आहे.
वांग्याचा प्लॉट आहे हा.
वांग्याचा प्लॉट आहे. वांग्याचा आणि मिरचीचा एकाच दिवसचा आहे.
बर.
आता हे पंचगंगाचा गौरव कंपनीचा सीड आहे.
बर बर बर.
खायचं वांग हे आपल्याला मिरची उपटून वांगं लावायचं होतं.
बर.
तर ते तुमचं धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरले आपण.
हे हातामध्ये आहे.
हातामध्ये हे प्रोडक्ट वापरले, याचा आपल्याला रिझल्ट तुम्ही पाहून घ्या.
हां, RPS. हां, तुमच्या डोळ्यासमोर आहे.
असं कानोकानी सांगितल्यापेक्षा प्रत्यक्षात रिझल्ट पाहून घ्या.
बरं बरं. हातामध्ये जे RPS अत्तर आहे, त्याच्यानंतर बुरशीनाशक मायक्रोरीज आहे, स्टिकर आहे आणि आळीचं इम्युनिचा अल्ट्रासुद्धा आहे.
मायक्रोरिज. हो.
तर तुम्ही औषधी वापरल्यामुळं समाधानी का?
समाधानी, एक नंबर रिझल्ट आहे. आपण 1 लिटर ड्रिचिंग केली होती RPS आणि मायक्रोची.
बर बर. बर.
आणि वरून फवारणी हप्त्याला 2 वेळेस घेतो आपण.
बर बर बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
आणि इतर शेतकऱ्यांना सांगू शकतो की बा एक नंबर प्रोडक्ट आहे आणि साईड इफेक्ट कोणताच नाही. आता हे कसं खायचं पीक असल्यामुळं आपण जास्त जैविकवरच भरोसा ठेवला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि इतर आपण आळीचं औषध वापरण्यापेक्षा तुमचंच वापरायला लागलो.
बरं, ही समजा आमची फसवेगिरी आहे का सत्यात काम आहे?
नाही नाही नाही, हे आता फसवेगिरी असते तर रिझल्ट तुम्ही पाहून घ्या. आता हे आपलं वांगं आहे, अजून 8 दिवसात याला वांगं लागेल.
बरोबर आहे.
आता मिरची आहे, 40 दिवसात मिरचीला फुल लागले.
हो हो हो.
आणि आता तुम्ही फुटवे पहा, या फुटवे मोजा आपले. 1 1 2 3 4 5 6 आणि सातवं शेंड, आणि प्रत्येक पानाजवळून एक एक फुटवा आहे. मग आपल्याला रिझल्ट नाही असं कसं म्हणता येईल सांगा.
बरोबर बरोबर बरोबर.
जर रिझल्ट आला नसता तर एवढे फुटवे वगैरे आलेच नसते ना भाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे फसवेगिरीचा काही विषयच नाही ना. साधारण आपल्या आता मागच्या वर्षी पण मिरचीचा प्लॉट होता तर आपल्याला एवढा रिझल्ट आला नव्हता.
बर. आला नव्हता.
सिंगल झाड राहिलं, आपलं काही थोडंफार दुर्लक्ष झालं. आता तुम्ही पहा कोणीकडं फिरून पहा, आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला व्हायरस दिसणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि विशेष म्हणजे ओपन प्लॉट आहे.
ओपन प्लॉट आहे.
लोक म्हणतात की उन्हाळ्यात मिरची जमत नाही, जमत कशी नाही ती आपल्या प्लॉटमध्ये येऊन पहा.
जमत नाही. लाईव्हमध्ये तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी या. हे आमचे मित्र बद्री भाऊ घुले खापरखेडा येथील चांगले शेतकरी आहेत, उत्कृष्ट आहेत आणि होतकरू आहेत. तर मी यांना आपले धन्वंतरीचे प्रोडक्ट दिले होते, त्यांच्याच तोंडून तुम्ही त्यांना रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळाला. तर तुम्ही लाईव्हमध्ये या ठिकाणी या, प्रत्यक्ष पिकाची पाहणी करा. आणि आपलं एकच काम असतं आहे की बस शेतकऱ्यापर्यंत जाणे, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट देणे.
टरबूज पहा पुन्हा.
यामध्ये यांना एक म्हणजे खरोखर शेतकरी सांगण्यासारखा शेतकरी आहे की वांग्याच्या मधामध्ये यांनी टरबूजसुद्धा लागवड केलेली आहे, बघू शकता तुम्ही. कारण आता हे टरबूज अगोदर निघून जाणार आणि वांगा नंतर येणार, तर म्हणजे यामध्ये यांना दोन पिकंसुद्धा यांनी घेतलेली आहेत.
आंतरपीक.
हां, आंतरपीक. तर हा जवळपास प्लॉट 20 गुंठ्याचा आहे. यामध्ये मिरची आणि वांगा आहे. तर शेतकऱ्याला अशी अशी पिकं घेतल्यामुळं शेतकरी नक्कीच उत्पन्नात भर पडेल. आणि आमचंसुद्धा हेच काम असतं की बा शेतकऱ्याजवळ जास्तीत जास्त उत्पादन वाढलं पाहिजे आणि आपण त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना रिझल्ट देऊन त्यांच्या शेतामध्ये जाणे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हेच आपलं काम आहे. तर हां, वांग्याचे फुटवे तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये.
वांग्याचे फुटवे दाखवा ना. हे आता हे झाड माझा कोणतंही झाड पहा तुम्ही आपलं.
हां हां
हे पहा वांग्याचे फुटवे पहा.
वांग्याचे तुम्ही फुटवे बघून घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि आता इथं फुलं लागले.
फुलं लागली.
आज 42वा दिवस आहे प्लॉटला आपल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जे 18 डिसेंबर तर 20 डिसेंबर झाला, 20 डिसेंबर 20 जानेवारी एक महिना आणि हे वरचे 12 दिवस, म्हणजे 40-42 दिवसाचा आपला प्लॉट आहे.
बरोबर आहे, बरोबर. प्लॉट आहे, जबरदस्त प्लॉट आहे. आणि अशीच हे निगा राखतील अशी आम्ही अपेक्षा करतो. भरभरून यांना उत्पन्न व्हावं अशी ईश्वराला विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. माझं नाव अनंता विलास शिंदे, गाव सोमठाणा येथील रहिवासी असून माझा मोबाईल नंबर 9373113493 आहे. तुम्हाला लागल्यास संपर्क करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. माझं Ananta Shinde Patil चॅनल आहे. धन्यवाद सर्वांना.